राज्य परिवहन महामंडळ राधानगरी आगाराच्या वतीने एसटीचा 77वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. 1 जून 1948 रोजी पुणे ते अहिल्यानगर अशी पहिली एसटी बस धावली होती. तेव्हापासून रस्ता तिथे एसटी, बहुजन हिताय बहुजन सुखाय असे ब्रीदवाक्य घेऊन अविरतपणे लाल परिसेवा बजावत आहे.
आज 1 जून 2025 एसटीचा 77वा वर्धापन दिन आज साजरा करत आहोत. एसटीची वाटचाल ही सर्वसामान्य गरीब जनतेला आणि खेडोपाडी रस्ता ते एसटी या ब्रीदवाक्याप्रमाणे बहुजन हिताय बहुजन सुखाय या ब्रीदवाक्याप्रमाणे वाटचाल चाललेली आहे आणि यानिमित्त आमच्या सर्व प्रवाशांना, एसटीच्या हितचिंतकांना तसेच प्रवासी मित्र कर्मचाऱ्यांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
वर्धापन दिनाच्या निमित्ताने ग्राहक पंचायत राज्य आणि स्थानिक नागरिकांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी स्थानक प्रमुख रुपाली ढेरे, सहाय्यक वाहतूक निरीक्षक नामदेव मांडे, धनराज तावडे, विजय खेबुडकर, RD Patil, Gajanan Kumbhar, Akhil Bharatiya ग्राहक पंचायतचे तालुका अध्यक्ष विठ्ठल चव्हाण, मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र चव्हाण, सुनील वर्णे आदीसह आगारातील अधिकारी, कर्मचारी आणि प्रवासी उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.